jayant patil Sharad पवारांची साथ सोडून भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत. ही चर्चा आजची नाहीये, पण या चर्चेचं आज महत्त्व जास्त आहे. कारण राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात जयंत पाटलांनी स्वतःला प्रदेशाध्यक्ष पदावरून मुक्त करण्याची इच्छा बोलून दाखवली आणि जयंत पाटलांच्या याच विधानामुळे अनेक प्रश्न निर्माण झालेत की पाटील पवारांना सोडून भाजपात जाण्याच्या तयारीत आहेत का, की मग जयंत पाटलांचं ते विधान शरद पवारांच्याच रणनीतीचा खेळीचा एक भाग आहे. जयंत पाटलांच्या भाषणामागचं आणि त्यांच्या भूमिकेमागचं नेमकं राजकारण काय, समजून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure राजकारण. शरद पवारांच्या राष्ट्रवादीतले पवारांच्या नंतरचे सर्वात महत्त्वाचे नेते म्हणजे jayant patil. jayant patil हे पवारांच्या विचारांचा वारसा पुढे घेऊन जाणारे नेते म्हणून महाराष्ट्राला परिचित आहेत. पवारांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये आतापर्यंत जे जे निर्णय घेतले, ज्या पण भूमिका घेतल्या, त्या सर्वच निर्णयांमध्ये पवारांसोबत सावलीप्रमाणे उभे असलेले जयंत पाटील आता मात्र पवारांची साथ सोडण्याच्या मार्गावर आहेत असं बोललं जातंय. कारण अगदी काहीच दिवसांपूर्वी महाराष्ट्राला तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार अशी चर्चा सुरू झाली होती आणि त्या तिसऱ्या उपमुख्यमंत्र्याचं नाव जे समोर येत होतं ते नाव होतं जयंत पाटलांचं. जयंत पाटलांच्या आणि भाजप नेत्यांच्या भेटीगाठी वाढल्या होत्या. त्यातच जयंत पाटलांनी एका माध्यमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलाखतही घेतली होती. थोडक्यात जयंत पाटील हे जरी विरोधी पक्षात असले तरी त्यांचे संबंध भाजपच्या नेत्यांशी अत्यंत जिव्हाळ्याचे आहेत असं दिसून आलंय. काही दिवसांपूर्वी जयंत पाटलांनी NDTV मराठीला दिलेल्या एका मुलाखतीत म्हटलं होतं की सत्ता राजकारणासाठी महत्त्वाची असते. समोर गोड ताट मांडून ठेवलं आणि दरवाजा उघडा ठेवून बोलवत आहेत तर किती लोक थांबतील याविषयी माझ्या मनात शंका आहे. महाविकास आघाडीची घडी बसणं कठीण आहे. आमच्या पक्षातलेही काही लोक पक्ष सोडून जातील अशी कबुली त्यावेळी जयंत पाटलांनी दिली होती. अर्थात जयंत पाटलांची मागच्या काही महिन्यातली राजकीय वाटचाल बघितली, त्यांची काही विधानं ऐकली, त्यांच्या भूमिका बघितल्या तर जयंत पाटील शरद पवारांच्या पक्षात नाराज आहेत असं काहीसं चित्र दिसतंय. म्हणून जयंत पाटील शरद पवारांचा पक्ष सोडू शकतात अशा चर्चा सध्या जोरदार रंगल्यात आणि त्यातच आता वर्धापन दिनाच्या सोहळ्यात खुद्द जयंत पाटलांनीच प्रदेशाध्यक्ष पदावरून मुक्त करण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर या चर्चांना कुठेतरी मूर्त रूप येताना दिसतंय असं म्हटलं तर हरकत नाही. पण या सर्व चर्चांमध्ये एक प्रश्न वारंवार विचारला जातोय की जयंत पाटील जातील की नाही जातील हा मुद्दा वेगळा, पण भाजप जयंत पाटलांना खरंच आपल्या पक्षात घेईल का? आणि जर भाजपने जयंत पाटलांना स्वतःच्या पक्षात स्थान दिलंच तर ते जयंत पाटलांना तिसरा उपमुख्यमंत्री करतील का? केलं तर का करतील? कारण सध्या भाजप राज्यामध्ये मजबूत स्थितीत आहे आणि भाजपकडे प्रचंड बहुमतही आहे. शिंदे आणि अजितदादांना जरी सोडलं तरी भाजप स्वबळावर सत्ता स्थापन करू शकतो आणि नुकतंच नारायण राणे यांनी या बाबतीत तसं बोलूनही दाखवलंय. मग अशा परिस्थितीत जयंत पाटील गेल्यावर जयंत पाटील यांना महत्त्वाचं स्थान भाजप का देईल बरं?
त्याचं कारण असं मित्रांनो की भाजप अजूनही पश्चिम महाराष्ट्र किंवा सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये भाजपची ताकद हवी तशी मजबूत नाहीये. सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये अजूनही राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसच्या विचारधारेचे लोकप्रतिनिधी मोठ्या प्रमाणात आहेत आणि भाजपला जर तो पट्टा काबीज करायचा असेल तर jayant patil सारखा पुरोगामी विचारांचा नेता भाजपच्या गोटात असणं हे भाजपसाठी अत्यंत गरजेचं आहे. दरम्यान वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात केलेल्या विधानावर आता जयंत पाटलांनी स्पष्टीकरण दिलंय. त्यांनी म्हटलंय की मला पदमुक्त करून नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी अशी पक्षाला मी विनंती केली आहे. याचा वेगळा अर्थ घेण्याची अजिबात गरज नाही. आता jayant patil खरंच पवारांची साथ सोडतील की मग जयंत पाटलांचं हे विधान शरद पवारांच्याच रणनीतीचा एक भाग आहे? काही असो, राजकारणात शब्दांपेक्षा संकेत महत्वाचे असतात आणि जयंत पाटलांनी दिलेले संकेत खूप काही सांगून जात आहेत. तुम्हाला काय वाटतं, jayant patil खरंच पवारांची साथ सोडतील का? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Pure राजकारणच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.